ऐन विधानसभा निवडणुकीत sharad pawar हे अजित पवारांवर सर्वात मोठा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत, ज्यामुळे सगळीच राजकीय गणितं बदलू शकतात आणि अजित पवार यांनाही सर्वात मोठा धक्का बसू शकतो. विधानसभा निवडणुकीच्या आधी शरद पवारांनी अजित पवारांची चिंता वाढवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने सुप्रीम कोर्टाकडे अजित पवारांना नवीन पक्ष नाव आणि चिन्ह देण्याची मागणी केली आहे. याच प्रकरणावरील सुनावणीवेळी शरद पवारांना दैवत मानत आलोय या अजित पवारांच्या विधानाकडे सर्वोच्च न्यायालयाचं लक्ष वेधण्याचा देखील प्रयत्न झालाय. केंद्रीय निवडणूक आयोगाने अजित पवारांच्या गटाला मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मान्यता देत घड्याळ हे चिन्ह देखील दिलं होतं. या आदेशाला सुप्रीम कोर्टात आव्हान हे पवारांकडून देण्यात आलं होतं. शरद पवारांकडून आता अजित पवारांच्या गटाला देण्यात आलेलं घड्याळ चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव काढून नवीन चिन्ह आणि नवीन नाव देण्याची मागणी करण्यात आली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. जसं sharad pawar गटाला वेगळं नाव आणि चिन्ह देण्यात आलं आहे, तसंच विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवारांच्या गटाला वेगळं नाव द्यावं, आम्हाला तातडीने दिलासा द्यावा अशी विनंती वकिलांनी कोर्टात केली आहे. अजित पवारांकडून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, त्यामुळे नवीन निवडणूक चिन्ह घेण्यासाठी त्यांना निर्देश द्या, फक्त या विधानसभा निवडणुकीसाठी हे चिन्ह असेल अशी मागणी sharad pawar गटाच्या वकिलांनी कोर्टात केली आहे. न्यायमूर्ती कांत म्हणाले की आम्ही दिलेल्या आदेशाचं उल्लंघन झालं तर कदाचित वेगळा उपाय करता येईल. यावर sharad pawar गटाचे वकील म्हणाले, काल त्यांनी म्हणजे अजित पवार यांनी एक विधान केलं आहे की sharad pawar हे त्यांचे दैवत आहेत आणि ते एकत्रच आहेत. अजित पवार यांनी केलेलं विधान सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणून देण्यात आलं. सुप्रिया सुळे यांनी असा आरोप केला होता की शरद पवारांनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर डावलण्यात आलं, अपमान केला. त्याला उत्तर देताना अजित पवार म्हणाले होते की मी कसा अपमान करेल, मी त्यांना दैवत मानत आलो आहे. त्यामुळे जर कोर्टाने अजित पवारांचं हे विधान गांभीर्याने घेतलं तर अजित पवार हे विधान बोलून चुकले तर नाहीत ना, अशी देखील चर्चा आता रंगली आहे. आता या प्रकरणातील पुढील सुनावणी 1 ऑक्टोबर रोजी होणार आहे. तिथे त्यावर काय निर्णय घेतला जातो, शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाने जी मागणी केली आहे अजितदादांना नवीन पक्ष आणि नवीन चिन्ह देण्याची, त्यावर काय निर्णय घेतला जातो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकसभा निवडणुकीत आपण पाहिलं की अजित पवार यांच्याकडे घड्याळ चिन्ह असल्यामुळे अनेक ठिकाणी त्याचा फटका बसला. त्यामुळेच या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांकडून घड्याळ चिन्ह काढून नवीन चिन्ह किंवा नवीन पक्षनाव दिल्यानंतर त्याचा फायदा हा साहजिकच आहे sharad pawar यांना थेट होऊ शकतो. त्यामुळेच थेट सुप्रीम कोर्टात काही उदाहरणं, काही दाखले देत शरद पवारांच्या गटाने, पक्षाने हा मोठा डाव टाकलाय अशी देखील चर्चा सुरू आहे. आता जर अजित पवार यांना नवीन पक्षनाव, नवीन चिन्ह खरंच मिळालं तर विचार करा विधानसभा निवडणुकीत त्याचा अजित पवारांना किती फटका बसू शकतो. पर्यायाने तो फटका महायुतीला देखील बसणार आहे. त्यामुळेच हा डाव टाकल्याचं बोललं जात आहे. आता supreme court खरंच यावर काही गांभीर्याने विचार करतं की ही मागणी फेटाळतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच sharad pawar यांच्या पक्षाकडून केलेली ही मागणी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.